ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी फिल्म्स प्रोडक्शन महाराष्ट्र राज्य निर्मित राष्ट्रीय पातळीवरील महाराष्ट्र राज्यातील पहिलाच भव्य व दिव्य साईंच्या नावाने दिला जाणारा व साईंच्याच पावन व पवित्र भूमीत शिर्डी या ठिकाणी हा साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता थ्री स्टार हॉटेल शांती कमल येथे होणार असून या भव्य व दिव्य पुरस्कार सोहळ्यास महाराष्ट्र राज्यातील सुमारे एकशे ऐंशी मान्यवरांना त्यांनी केलेल्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल देण्यात येणार आहे. या पुरस्कार सोहळ्यास सिनेक्षेत्रातील व इतर विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींच्या हस्ते तसेच त्यांच्या प्रमुख उपस्थितीत दिला जाणार असल्याचे या भव्य दिव्य पुरस्कार सोहळ्याचे आयोजक व ओम साई विकास प्रतिष्ठान बीबीसी फिल्म प्रोडक्शनचे संस्थापक अध्यक्ष सुदाम संसारे सर यांनी सांगितले आहे. या पुरस्काराच्या शेवटी एक आगळावेगळा असा लकी ड्रॉ ठेवण्यात आला आहे. या पुरस्कार सोहळ्यास येणाऱ्या एकूण महिलांच्या नावाच्या चिठ्ठ्या एका बॉक्समध्ये ठेवून एका लहान मुलीच्या हस्ते बारा चिठ्ठ्या काढल्या जातील व त्या बारा भाग्यवान महिलांना प्रत्येकी एक याप्रमाणे बारा पैठणी साड्या सप्रेम भेट म्हणून देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे आलेल्या एकूण पुरुषांमधून सुद्धा याच पद्धतीने बारा चिठ्ठ्या काढून त्यांना प्रत्येकी एक पॅन्ट पीस व शर्ट पीस याप्रमाणे बारा लोकांना पॅन्ट पीस व शर्ट पीस सप्रेम भेट म्हणून देण्यात येणार आहे. यासाठी चंद्रमा फाउंडेशन प्रस्तुत कलाकार अभिनय स्टुडिओ चेंबूर मुंबई यांनी पंधरा टी शर्ट व प्रसिद्ध समाजसेवक व हॉटेल व्यावसायिक किशोर कालडा संगमनेर यांनी काही पैठणी साड्या दिल्या आहेत. तसेच एड्रॉन फार्मा नाशिकचे एम डी मुकेश ओबेरॉय यांनी सुद्धा बारा पैठणी साड्या देण्यात येणार आहेत. आज हा आगळा वेगळा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तसेच करमणुकीचे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून ज्या लावणी सम्राज्ञी आहेत त्यांना गोल्ड मेडल मिळालेले आहेत त्यांचा मराठमोळ्या लावण्यांचा सदाबहार असा नृत्याचा कार्यक्रम होणार आहे. संस्थापक अध्यक्ष सुदाम संसारे यांनी जाहीर केले आहे. या कार्यक्रमासाठी मुकेश ओबेराय, समाजसेवक किशोर कालडा, समाजभूषण उत्तम घोगरे, स्टार अभिनेत्री मानसी नाईक, शिक्षण सम्राट दत्तात्रय वाणी, अभिनेता मिलिंद दास्ताने, चित्रपट निर्माता नरोत्तम कुमार, महिमा प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड, अभिनेता गायक व गायक doctor Ajay Warule, mimicry star Ashish Satpute, Chandrama फाउंडेशनचे विजय कोरपे उपस्थित राहणार असून विविध प्रकारच्या सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, नृत्य, गायन, पत्रकार, प्रबोधनकार, प्रवचनकार, कीर्तनकार, शेतकरी, व्यावसायिक अशा छत्तीस प्रकारच्या क्षेत्रातील महिला, पुरुष, बालकलाकारांना व साई कलारत्न समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळेथडी.
माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम बंधू आणि भगिनींनो, मी सुदाम संसारे आपणासमोर येण्याचं कारण दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सकाळी ठीक दहा वाजता साईच्या पावन आणि पवित्र अशा भूमीमध्ये शिर्डीमध्ये साईच्या नावाने दिला जाणारा साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार हा हॉटेल शांती कमल या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी आपण या पुरस्कार सोहळ्यासाठी, एक पुरस्कार सोहळ्याचा भाग होण्यासाठी आपण सर्वांनी यावं ही मी एक कळकळीची विनंती करतो. कारण या पुरस्कार सोहळ्यामध्ये आपण छत्तीस प्रकारच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय असं काम केलंय त्या सर्वांना आपण मानाचा सन्मानाचा असा हा पुरस्कार साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार देणार आहोत. त्यानंतर पुरस्कार.